नमस्कार, तुम्ही Mumbai News 9 पाहत आहात. बीएमसी निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरे यांच्या जवळच्या नेत्याच्या सूनने आधीच पक्ष सोडला होता, परंतु आता त्या भाजपमध्ये सामील होत आहेत. गोळ्या घालून हत्या करण्यात आलेल्या अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर यांनी अनेक पक्ष व्यासपीठांवर नाराजी व्यक्त केली होती. तरीही त्यांच्या तक्रारींवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यानंतर त्यांनी पक्षातून राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. तेजस्वी घोसाळकर ही उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी विनोद घोसाळकर यांची सून आहे. तेजस्वी घोसाळकर यांचे पती अभिषेक घोसाळकर यांची 2024च्या सुरुवातीला मुंबईतील बोरिवली परिसरात गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. वैयक्तिक वैमनस्यातून फेसबुक लाईव्ह स्ट्रीम दरम्यान त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. 47 वर्षीय मॉरिस नोरोना या गोळीबार करणाऱ्या व्यक्तीने नंतर आत्महत्या केली. बीएसएनएल निवडणुकीपूर्वी तेजस्वी आता भाजपमध्ये सामील होत आहे. राजीनाम्यात तेजस्वी यांनी स्थानिक नेतृत्वावर नाराज असल्याचे म्हटले आहे. तेजस्वी घोसाळकर दहिसर विधानसभा मतदारसंघाच्या महिला शाखेच्या प्रभारी होत्या. त्यांनी व्हॉट्सॲपद्वारे ब्लॉक प्रभारींना राजीनामा पाठवला होता. जून 2025 मध्ये तेजस्वी यांना राजीनामा मागे घेण्यास राजी केले जात होते, परंतु त्यांनी नकार दिला. या काळात त्यांना मातोश्रीवर बोलावण्यात आले होते, जिथे पक्षाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला. 2017मध्ये पहिल्यांदाच नगरसेवक झालेल्या तेजस्वी यांचे सासरे विनोद घोसाळकर यांच्याशी राजकीय कारणांवरून मतभेद झाले. यामुळे बीएमसी निवडणुकीबाबत त्यांच्यात ताण निर्माण झाला. तेजस्वी दहिसरमधील प्रभाग 1 मधून निवडणूक लढवू इच्छित होते, परंतु विनोद यांना त्यांचा दुसरा मुलगा सौरभ तेथून निवडणूक लढवावा असे वाटत होते. तेजस्वीला त्यांच्याच प्रभागातून निवडणूक लढवण्यास राजी केले जात होते. या मतभेदाच्या दरम्यान जेव्हा तेजस्वीने पक्षाच्या उच्च कमांडकडून हस्तक्षेप करण्याची मागणी केली, तेव्हा त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. नाराजी व्यक्त करून त्यांनी शिवसेना युबीटी सोडली.